जालना तालुक्यातील देवमूर्ती येथे दिवसा ढवळ्या जबरी चोरी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारास स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. कारवाईमध्ये 7,14,000चा मुद्देमाल जप्त. जालना तालुक्यातील देवमूर्ती येथे जबरी चोरी करणारे दोन सराईत गुन्हेगार जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहेत. 8 तासांच्या आत पोलिसांनी दोन सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 7,14,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. 11 ऑगस्ट 2024 रोजी जालना तालुक्यातील देवमूर्ती येथे विठ्ठल चव्हाण यांच्या घरी भरदिवसा दुपारी जबरी चोरी झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर चोरीच्या घटनेचा तपास करत असताना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतले. अर्जुन सिंग छगन सिंग भोंड, सागर सिंग फंट्यान सिंग अंधेरले अशी ताब्यात घेतलेल्या दोन जणांची नावे आहेत. जालना शहरातील कन्हैयानगर चौफुल्ली येथे सापळा रचून पोलिसांनी दोघांना शिताफीने ताब्यात घेतले. सदर आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून गुन्ह्याची चोरी केलेली रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने, गुन्हा करताना वापरलेले हत्यार, गुन्ह्यात वापरलेली चारचाकी वाहन असे एकूण 7,14,380 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपींना पुढील तपासासाठी तालुका जालना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, माननीय अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांच्यासोबत अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, रमेश राठोड, रामप्रसाद पहुरे, भाऊसाहेब गायके, लक्ष्मीकांत आडेप, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, अक्कूर धांडगे, देविदास भोजने, संदीप चिंचोले, धीरज भोसले, योगेश सहाणे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी व तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार चंद्रकांत माळी, लक्ष्मण शिंदे, ग्रामीण वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधाकर नागरे, पोलीस अंमलदार विनायक चित्राल यांच्या वतीने करण्यात आली आहे.
काल तालुका पोलीस स्टेशन हद्दीत देवमूर्ती नगर येथे एक दिवसात जबरी चोरीची घटना घडली होती, ज्यामध्ये काही लोकांनी एका व्यक्तीकडून कार आणि त्याच्या घराचे कॅश आणि गोल्ड वगैरे सगळा तो जबरदस्ती घेऊन गेले होते. लगेच आमची तालुका पोलीस स्टेशन आणि LCBची टीम त्यामध्ये ॲक्टिव्ह झाली आणि 8 तासाच्या आतमध्ये पूर्ण 100% मुद्देमाल रिकवर त्याच्यामध्ये केलेला आहे. दोन आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहे. दोघे सराईत गुन्हेगार आहे. 7 तारीखला म्हणजे 4 दिवस अगोदर नागपूरमध्ये पण दरोडाची घटना याच आरोपींनी केलेली आहे आणि अमरावती, नागपूर, यवतमाळ 3 जिल्ह्यामध्ये ही वॉन्टेड होते. सगळे ठिकाणी दरोडा आणि रॉबरीसारखे गुन्हे याच्यावर दाखल आहे. तसेच प्रत्येकवर 25 ते 30 गुन्हे एवढे केसेस सर्वांवर रजिस्टर आहे. एक मोठा गँग जो की नागरिकांची सुरक्षासाठी मोठी हानी करू शकत होता, ते पकडण्यामध्ये आमची टीमला सक्सेस भेटली आहे.